बिरारी, आज आपण राणीपूर जवळील आंबापूर फाटा या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी आज एक मोठी घटना घडलेली आहे. एका बिबट्याने 9 वर्षीय बालकाला आपलं शिकार केलेलं आहे आणि या शिकारीमध्ये त्या बालकाचा जीव गेलेला आहे. लागोपाठ नंदुरबार जिल्ह्यामध्ये बिबट्याच्या हल्ल्यामध्ये लहान मुलांची जी मौत होत आहे, जे लहान मुलं ठार होत आहेत, यामध्ये आजची ही घटना आणखीन एक हृदयद्रावक आहे. या ठिकाणी ही घटना कशी घडली, आपण जे प्रत्यक्षदर्शी आहेत किंवा या गावातील लोक आहेत त्यांच्याशी चर्चा करून आपण विचारूया. काय कशी घटना घडली होती दादा, काय सांगाल?
माझं नाव मोहन जामसिंग वडवी. मी गावात होतो. थोडं तब्येत बरोबर नसल्याने मी डॉक्टरकडे आलो होतो. तिकडनं माझा एक मित्र आला, सागर रावताडे करून, त्यांनी मला घटना घडली आहे असं मला त्याने सांगितलं. मग लगेच आम्ही तीन फेंदा डॉक्टर, सागरदादा आणि मी आलो आणि इथे 5-6 लोक ऑलरेडी इथे होते. तर मग इथे आल्यानंतर बकऱ्या चारत असताना अक्षरशः 8 ते 9 वर्षाच्या पोराला त्यांनी मक्यामध्ये ओढून नेलं. मग आम्ही फॉरेस्ट डिपार्टमेंटवाल्यांना लगेच कॉल केला की तुम्ही तात्काळ घटनास्थळी या आणि आपण त्या पोराचे शोध घेऊ कुठे आहे. पण 4-5 तास झाले, मग 4-5 तास झाले तरी फॉरेस्ट डिपार्टमेंटचे कर्मचारी घटनास्थळी आले नाही. म्हणून मग आम्ही लगेच निर्णय घेतला गावकऱ्यांनी की 3-4 लोकांना आम्ही झाडावर चढवलं. झाडावर चढवलं म्हणजे बिबट्या कुठे हालचाल करत आहे किंवा मक्यामध्ये कुठे हालचाल होत आहे ते तुम्ही बघायचं आणि आम्ही 6-7 लोक आम्ही मध्ये जातो असं करून आम्ही मक्यामध्ये गेलो. मग ज्या साईडला बिबट्याने त्या पोराला ओढून नेलं होतं त्या रस्त्याने आम्ही गेलो.
ते रक्त
जसं रक्त बघत रक्त, त्याच्यानंतर आम्हाला कपडे रक्त आढळलं, त्याचे पोराचे कपडे आढळले.
रक्त पडलं.
मक्कामध्ये शोध घेतला, मक्कामध्ये काय पोराचं डेड बॉडी सापडली नाही. मग त्या मक्याच्या शेताला लागूनच ऊस होता, त्या ऊसामध्ये आम्ही गेलो. त्या ऊसामध्ये त्या पोराची डेड बॉडी आम्हाला आढळली. त्याच्यानंतर आम्ही लगेच Masawat police station PSI यांना आम्ही तात्काळ माहिती दिली. त्याच्यानंतर ते घटनास्थळी आले. पण आम्हाला अक्षर घटना खूप मोठी एक म्हणजे सर्व आज राणीपूर गावातले लोक खूप म्हणजे खूप नाराज आहेत. ते म्हणजे फॉरेस्ट डिपार्टमेंट म्हणजे जिल्हा परिषद मराठी शाळा जवळ 15 दिवस आधी बिबट्या आढळला होता. त्याच्या आम्ही तात्काळ त्यांना सूचना दिली की असं असं बिबट्या फिरत आहे, मग तुम्ही तात्काळ कुठेतरी म्हणजे पिंजरे ठेवा आणि बिबट्याचा रेस्क्यू करा असं आम्ही त्यांना बोललो. त्याच्यानंतर ते काही ऐकून नाही घेत होते, म्हणून त्यांना आम्ही आज 2 ऑक्टोबर गांधी जयंती असल्यामुळे आज आम्ही आमच्या राणीपूर गावाची ग्रामसभा ठेवली. ग्रामसभा ठेवली म्हणजे त्यांना आम्ही अजेंडा दिला वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना RFOच्या नावाने, पण त्यांनी काय ग्रामसभेमध्ये आले नाही आणि तो दिवस पण नाही गेला आणि लगेच घटना घडून गेली.
आणि आम्ही घटना झाली म्हणून त्यांना आम्ही सांगितलं की तुम्ही घटनास्थळी या, पण ते लोक काही आले नाही. म्हणून आमची एकच मागणी आहे, त्यांना तात्काळ RFO असेल, वनपाल असेल किंवा राणीपूर गार्ड असेल, त्यांना तात्काळ निलंबित करावी अशी आमची सर्व गावकऱ्यांची, परिसरातल्या लोकांची मागणी आहे.
ओके.
रोहित
मेहरबान
मेहरबान मोरे, वय वर्ष 10, ह्या एक निरागस बालकाला एका बिबट्याने त्यांच्या बळी घेतला. ही घटना 3 वाजता घडली. तिथून थोड्याच हाकेच्या अंतरावर फॉरेस्ट ऑफिस आहे. 3 वाजता घटना घडल्यानंतर 5 वाजेपर्यंत तिथं एकही अधिकारी आणि एकही फॉरेस्ट कर्मचारी आला नाही. याला जबाबदार कोण आहे? यांच्या निकाळजीपणामुळे या जिल्ह्यामध्ये हा 6वा बळी आहे. यांना तिथल्या ग्रामपंचायतचे सदस्य, सरपंच ग्रामसभेचा ठराव घेतला, यांना ठरावाची नकल दिली, तिथं यांना बोलवण्यात आलं, यांच्या प्रतिनिधी कोणी हजर राहिला नाही आणि एक निरागस बालकाचा बळी गेला. आज त्यांच्या आई वडिलांचं मोठं स्वप्न होतं, शिकला असता सवरला असता, भविष्याचं फ्युचरचं त्यांचं स्वप्न होतं. आज त्यांचं स्वप्न बघलं, त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. ज्याचं गेलं त्यालाच कळतं. नुसताच अधिकारी उडवाउडवीचे उत्तर देतात. आमचा फोन बिझी होता, आम्ही इथं होतो, सुट्ट्या होत्या. कसल्या सुट्ट्या तुम्हाला? एवढ्या दिवसानंतर कळवल्यानंतर सुद्धा तुम्ही तिथं पर्यायी व्यवस्था केली नाही, पिंजरे लावले नाही आणि याला सर्वस्वी जबाबदार हे फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे. जर अशाच घटना घडल्या असता हा पूर्ण नंदुरबार जिल्हा पेटून उठेल, शहादा तालुका पेटून उठेल. याला सर्वस्व जबाबदारी कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण झाल्यास डिपार्टमेंट राहील. जर लवकरात लवकर त्यांचा बंदोबस्त केला नाही तर पूर्ण नंदुरबार जिल्हा बंद करू आणि रस्त्यावर उतरू, यांना जाब विचारू. एवढं लक्षात ठेवलं पाहिजे असा इशारा आम्ही देतो. त्यांच्या आई वडिलांना दुःख मोठं डोंगराचं दुःख आहे, त्यांना दुःख सहन करण्याची या देवमोगरा माता शक्ती देवो. त्यांच्या दुःखामध्ये आम्ही सामील आहोत आणि त्यांना जेवढ्या लवकरात लवकर त्यांना मदत देता येईल ती प्रोसिजर करून त्यांना एवढ्या 2 दिवसात ती मदत दिली गेली पाहिजे. मदत तूटपुंजी नको. आता कितीही पैसे दिले, कितीही मदत दिली, ती मदत काय कामाची नाही. परंतु एक हा कायद्याचा भाग आहे, एक प्रोसिजर आहे. आम्ही इथल्या साहेबांना, डिपार्टमेंटला असा इशारा देतो, इथले बिबटे पकडावे, त्यांनी जिओ टॅग करावं, कुठं सोडले, कुठं हे केलं, गन मागवावी, त्यांना बेहोश करावं, ते सर्व आदिवासी समाजाला आणि इथल्या शहादा तालुका नंदुरबार जिल्ह्याला कळवावं असं आम्ही त्यांना सूचना वजा इशारा देतो.
अतिशय हृदयद्रावक घटना घडल्यानंतर फॉरेस्ट डिपार्टमेंट जे आहे, वन विभाग जे आहे शहादा यांना कळवण्यात आलेलं होतं. पण जे शहाद्याचे जे अधिकारी आहेत, जे वनपाल आहेत, गार्ड आहेत किंवा RFO आहेत, जे रेंज ऑफिसर आहेत, ते रेंज ऑफिसरपैकी या ठिकाणी कोणीही व्यक्ती या ठिकाणी पोहोचलेलं नव्हतं आणि ज्या मुलाची जे शव आहे ते शव या येथील गावकऱ्यांनी रेस्क्यू केलेलं होतं. एवढी मोठी घटना घडल्यानंतर वन विभाग अजूनही झोपेतच आहे. सदर ज्या घटना घडत आहेत त्या लागोपाठ 15 ते महिनाभरामध्ये या घटना लागोपाठ घडत आहेत आणि एवढं गांभीर्य जिल्ह्यामध्ये असून सुद्धा वन विभागाने याकडे दुर्लक्ष करणं निश्चितच नागरिकांच्या जीवाशी खेळण्यासारखं आहे. आपण पाहत आहोत, आम्हीही ज्यावेळेस आम्हाला घटना घडली असं कळालं त्यावेळेस आम्ही SF रेंजचे अधिकारी जे आहेत साळुंके साहेब त्यांना फोन लावला, पण त्यांनी फोन उचलला नाही, आम्हाला उत्तर दिलं नाही, आम्हाला लोकेशन मिळालं नाही. तरी सुद्धा आम्ही तपास करत आज या ठिकाणी स्पॉटवर पोहोचलेलो आहोत आणि या ठिकाणची जी परिस्थिती आहे, संपूर्ण गावकरी या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि एकच संताप आहे की जे अधिकाऱ्यांनी कामचुकारपणा केलेला आहे त्यांच्यावर तात्काळ कारवाई होऊन त्यांचं निलंबन व्हावं अशी मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आज एक जीव गेलेला आहे, उद्या परत दुसरा जाऊ शकतो, याला जबाबदार हे अधिकारी आहेत. यांना अगोदर 2 ऑक्टोबर म्हणजे आज गांधी जयंती निमित्त जी ग्रामसभा झालेली होती त्यामध्ये सुद्धा यांना इंटिमेशन देण्यात आलं होतं, सूचना देण्यात आलेली होती की 15 दिवसापूर्वी मराठी शाळेमध्ये अशा प्रकारे बिबट्या दिसला होता, त्याचा बंदोबस्त करावा. पण वन विभागाने या घटनेकडे गांभीर्याने न बघता निष्काळजीपणा दाखवत आपली भूमिका कायम ठेवली आणि आज त्याचाच परिणाम आहे की आज या ठिकाणी एका लहान बालकाचा जीव गमवावा लागलेला आहे. INDTV न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा स्पेशल रिपोर्ट.
मी MB Chavan, one क्षेत्रपाल, तोरणमाळ प्रादेशिक. आज 2 ऑक्टोबर 2024 रोजी वनक्षेत्र तोरणमाळ प्रादेशिकमध्ये नियत क्षेत्र राणीपूर म्हणून आहे, त्याच्या आंबापूर फाट्यावरती रोहित मोरे नावाच्या एका 10 वर्षीय बालकास बिबट वन्य प्राण्याने पंजा मारून त्याला मृत केलेला आहे. आजची ही दुर्दैवी अशी घटना या माझ्या परिमंडळामध्ये आणि वनक्षेत्रात घडलेली आहे. या माझ्या परिमंडळात आणि नियत क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर बिबटचा वावर आहे. त्याचप्रमाणे आज दुपारी 3 वाजेला घटना घडली. त्यानंतर जसं मला फोन आले त्यानंतर मी माझ्या बंदोबस्तानुसार बिबट्यासाठी पिंजरे, जाळ्या वगैरे मागवण्यासाठी, सर्वांना बोलवण्यासाठी प्रयत्न केले आणि त्याच्यामुळे आम्हाला बाकीच्या गोष्टी पोहोचण्यापर्यंत पब्लिक मोठ्या प्रमाणावर असल्याकारणाने मग मी PI साहेब यांना सुद्धा घटनास्थळी पोहोचण्यासंबंधित सांगण्यात आले. सदरचे हे जे जंगल परिसर आहे यात मोठ्या प्रमाणावर बिबट्या आहेत, पण तेवढ्या प्रमाणावर आमच्याकडे मनुष्यबळ नसल्याकारणाने थोड्या अडचणी आम्हाला देखील निर्माण होत असतात.
वनक्षेत्र तोरणमाळ प्रादेशिक हे संवेदनशील क्षेत्र आहे. या ठिकाणी घाट सेक्शन असून बिबट वन्य प्राणी हा घाट सेक्शनमधून आमच्या खाली ऊस व केळीचे क्षेत्र असल्या कारणाने म्हसावद, गणोर, आंबापूर, तलावडी या भागामध्ये फिरत असतात आणि या ठिकाणी शेळ्या, मेंढ्या, नंतर म्हैस वगैरे असे पशु ते मारत असतात. परंतु आज ही मनुष्यहानीची ही दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे. त्याचबरोबर मी वन विभागाच्या वतीने जी घटना घडलेली आहे त्याच्यासाठी पंचायत समिती सदस्य आहेत किंवा सरपंच साहेब आहेत यांना आश्वासित करू इच्छितो की यांना तात्काळ जी शासनाची मदत आहे ती आम्ही 2 ते 3 दिवसात देण्यासाठी प्रयत्न करू आणि लवकरात लवकर सांत्वन करण्याचा आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद.
गावकऱ्यांचा आरोप आहे की आपण घटना घडल्यानंतर उशिरा त्या ठिकाणी पोहोचले आणि स्वतः गावकऱ्यांनी त्या ठिकाणी राहून त्या मुलाला शोधलं आणि त्याला दवाखान्यात आणलं.
ज्यावेळेस 3 वाजेला घटना घडली त्यानंतर मला 4:30 वाजेला मेंबर्स यांचा फोन आला. त्याच्यानंतर मी तात्काळ निघालो घटनास्थळी, परंतु मॉब व जमाव खूप होता. त्याच्यानंतर बाकीचे कर्मचारी आमचे घटनास्थळी पोहोचले होते. ज्या रुपाली मुळे मॅडम आहेत त्या 4:30 वाजेला घटनास्थळी पोहोचून त्या तिकडनं आढावा देत होत्या आणि मी पिंजरे किंवा बाकीच्या प्रिकॉशनच्या गोष्टी आणण्याकरिता सर्व लोकांना सूचना देत होतो.
एकच कर्मचारी घटनास्थळी उपस्थित होता, तुमच्या मॅडम ज्या रुपाली पाटील सांगतात तुमच्या.
राणीपूर परिमंडळामध्ये केवळ एकच कर्मचारी असल्या कारणाने असे प्रॉब्लेम हे आम्हाला येत असतात आणि माझ्या मकडे 4 परिमंडळ असून केवळ 4च वनरक्षक आज रोजी हजर आहेत.
सर, ग्रामसभेमध्ये आपले कर्मचारी पोहोचले नाही याविषयी काय बोलाल?
ग्रामसभेमध्ये आज कर्मचाऱ्यांनी गांधी जयंतीचा कार्यक्रम केल्यानंतर दुपारी त्यांना इकडेच म्हसावदमध्ये एक कालची एक घटना घडलेली होती. वन्य प्राणीद्वारा एक बकरीला ठार करण्यात आले होते. ते त्या ठिकाणी गेल्यानंतर की बुवा मी जाणार ग्रामसभेला, पण नंतर त्यांनी काही ग्रामसभा अटेंड केली नाही. त्या बाबतीत मी त्यांना शोकॉज काढून त्यांचे उत्तर दिले.